नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, थंबनेल किंवा पोस्टर बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा विषय कोणता आहे, कोणत्या विषयावर मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. खरं तर सध्या गुन्हेगारी कृत्यांमध्ये बीडचं नाव अग्रणी असल्यामुळं मी हा बीडचा विषय घेतलेला आहे. पण याचा अर्थ या घटना फक्त बीडमध्येच होतात किंवा हे भ्रष्टाचार फक्त बीडमध्येच होतात हे चुकीचं असून महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात ही टोळी सक्रिय आहे शिक्षण संस्था चालक नावाची, आणि ह्यांनी हजारो लाखोंचे जीवन उद्ध्वस्त केलेले आहेत. मित्र, बीड जिल्ह्यामधली ही घटना आहे. धनंजय नागरगोजे नावाचा एक शिक्षक 18 वर्षांपासून विक्रम मुंडे नावाच्या एका संस्था चालकाच्या संस्थेवर फुकट नोकरी करत होता. आज ना उद्या माझा अप्रोल निघल आणि माझ्या जी काही स्वप्न बिचाऱ्याने पाहिले असतील ती स्वप्न पुरी होतील, मुलीचं शिक्षण होईल, मुलाचं शिक्षण होईल, आई वडिलांची सेवा होईल, एक ना अनेक स्वप्न त्या बिचाऱ्याचे असतील. 18 वर्ष झाल्यानंतर तो संस्थेकडे जातो, संस्था चालकांना म्हणतो की माझं आता कसं, मी काय करू, 18 वर्ष फुकट सेवा केली. तर तो संस्था चालक त्यांना म्हणतो की आता तू फाशी घे, तूही सुटशील आणि मलाही दुसरी जागा भरता येईल आणि त्याच्याकडून पैसे घेता येतील. हे संस्था चालकाचे उद्गार ऐकून मित्र तो सरळ जातो, आपले 3 वर्षाचे चिमुकलीला, श्रावणी नावाची चिमुकली आहे, तिला चिठ्ठी लिहितो, ती फेसबुकवर प्रसारित करतो आणि स्वतःचं जीवन संपवितो. ती चिठ्ठी आपण अगोदर वाचू, किती भावनिक आहे ती चिठ्ठी, की श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालंच तर माफ कर बाळा. 3 वर्षाच्या लेकराला लिहिलेली चिठ्ठी. श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालंच तर माफ कर बाळा, मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही रे बाळा. तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहिली होती रे, पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागले की काय काय करू. माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही बाळा. कधी मी कुणाला 2 रुपयाला देखील फसवलं नाही किंवा कुणाचं कर्ज घेतलं नाही. श्रावणी बाळा, शक्य झालंच तर कर एकदा माफ तुझ्या बापूला, कारण तुला मी एकट्याला सोडून जात आहे. तुला अजून काही कळत नाही, तुझं वय आहेच किती बाळा.
3 वर्षाची तुला काय कळणार? ज्यांना कळायला पाहिजे त्यांना बापू कधी कळाला नाही. बाळा, बापूंनी कधीच कुणाचं नुकसान केलं नाही रे, सर्वांसोबत चांगला वागला, पण या नालायक राक्षस वृत्तीच्या लोकांनी माझा अंधारातून खूप छळ लावला आहे बाळा. विक्रम बाबूराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड, ज्ञानेश्वर राजीभाऊ मुरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ केला आहे बाळा. मला हे हाल हाल करून मारणार आहेत. मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं होतं की मी तुमच्या शाळेवर गेले 18 वर्ष झालं काम करतोय, अजून मला पगार नाही, आता पुढे मी काय करायचं? त्यावर विक्रम बाप्पा म्हणाले, तू फाशी घे, म्हणजे तूही मोकळा आणि मी पण दुसरा तुझ्या जागेवर कर्मचारी भरायला मोकळा. हे ऐकून माझ्या पण पायाखालची जमीन सरकली बाळा. आणि तिथून पुढे या लोकांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत, या राक्षसांमुळेच मी तुझ्यापासून दूर जात आहे. तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती रे बाळा, पण मी एक दळभद्री बाप तुझ्या वाट्याला आलो. काय करू, माझ्यापाशी कोणता पर्याय या लोकांनी ठेवला नाही बाळा. डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. श्रावणी बाळा, मला माफ कर. माफी मागण्याचं पण लायकीचं नाही, मी तरी पण शक्य झालं तेव्हा तुला कळेल तेव्हा माफ कर. आता मी थांबतो, खूप त्रास होतोय मला. किती भावनिक पत्र आहे, 3 वर्षाचे चिमुक लिहिलेलं आहे का असहाय्य बापानं लिहिलेलं पत्र, 18 वर्ष फुकट सेवा केल्यानंतर. आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की हे असे राक्षस फक्त 1.5 कोटी डोनेशन गेलेलं आहे, कुठून द्यायचे? मग आई वडिलांना जमीन विकून ते पैसे भरण्याशिवाय पर्याय नाही. काही जण तर कर्मचारी संस्थेचे म्हणतात स्वतःच्या गाडीवर ड्रायव्हर स्वतःच्या शेतात त्यांना राबवतात. हे डोळ्यानं, उघड्या डोळ्यानं मी पाहिलेलं आहे, तुम्ही पाहिलेलं आहे. आश्रमशाळेच्या नावाखाली शासनाकडून विद्यार्थ्यांना येणारं पूर्ण मदत, अन्न धान्य विकून खाणाऱ्या राक्षसी अवलादी पण आपण पाहिलेले आहे. मित्र, हे केवळ निमित्त आहे बीडचं, पण प्रत्येक आता बीडचे sansthachalak आणि तो कर्मचारी एकाच जातीचा, याचा अर्थ दुसऱ्या जातीचे sansthachalak फार चांगले आहेत असं माझा मुळीच दावा नाही. सगळे एकापेक्षा एक बदमाश आहेत. डीएडला देखील यांनी 3-3 लाख रुपये डोनेशन एकेकाळी घेतलेलं आहे. मेडिकलच्या एका संस्था कोट्यातल्या जागा असतात, 1.5-1.5 कोटी, 2-2 कोटी रुपये डोनेशन घेतात, रिश्वत घेतात, डोनेशन म्हणणं सुद्धा हे होईल आणि उद्ध्वस्त करून टाकतात लेकरांचे आईबाप. अशी कितीतरी उदाहरणं आहेत मित्र. माझं तर म्हणणं आहे की शासनानं हे नोकर भरतीचे अधिकारच या संस्था चालकांना नाही दिले पाहिजे. डायरेक्ट वरून शासनाकडून भरती केली पाहिजे. तिथं भ्रष्टाचार नाही असंही नाही, पण किमान एवढी पिळवणूक तर नसेल. काही संस्था चालकांनी तर आपल्या येड्या बागड्या मुली दिल्या हो चांगल्या लोकांना, त्यांचा बैल करून टाकला. आमची मुलगी करा आणि 1 कोटी दे, त्यावेळेस तुला नोकरी घेतो प्राध्यापक. असे किती हजारो लाखो उदाहरण आहेत मित्र हो. हे आधुनिक इंग्रज आहेत संस्था चालक नावाचे. 99% एखादी टक्के चांगले असतील. तर असे कितीतरी ज्ञानेश्वर नागरगोजे आज मरणाच्या वाटेवर आहेत. काही कित्येकाने हजारो जणांनी आपलं जीवन संपवलंय. इथं एका संस्था चालका तर गोळी घालून एकानं मारलं होतं आमच्या बाजूलाच परळीला 10-20 वर्षापूर्वी. माझे मित्रच आहेत ते. इतकी पिळवणूक, इतकं संसार त्यांचे उद्ध्वस्त करण्याचं काम हे संस्था चालक नावाची जमात प्रत्येक गावागावात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात करत आहे. तुम्हाला काय वाटते? तुमच्या बहुतेक आज नेट प्रॉब्लेम असल्यामुळे कमेंट कमी यायला लागल्यात, पण यांच्यावर आळा, हे आधुनिक सरंजामशाही आहे यांची, दहशतवादी आहेत हे आधुनिक असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. इतकी पिळवणूक कर्मचाऱ्यांची, सुशिक्षित लेकरांची इतकी पिळवणूक करतात, इतकी त्याचं पार तारुण्य संपवून टाकतात आणि मग त्याचे हातपाय हलना झाले की मग आता एक नाही असे अनेक उदाहरणं आहेत. धनंजय नागरगोजे आणि ती श्रावणी ही केवळ आपण ताजी घडलेली घटना आहे म्हणून सांगितली. गावागावात तुम्हाला धनंजय नागरगोजे दिसतील. गावागावात असे बदमाश मुंडे आडनाव बदलून असतील, कुणी पाटील असतील, कुणी कदम असतील, कुणी कांबळे असतील, कुणी शेख असतील, त्यांची एकच जात आहे, कर्मचाऱ्यांची पिळवणूक करणे, लुटून खाणे आणि आपली सरंजामी ठेवणे. तर मित्र हो, आता काही कडक उपाय नाही केले तर असे कितीतरी ज्ञानेश्वर नागरगोजे कितीतरी आपल्या बाळांना, श्रावणीसारख्या बाळांना उघडं टाकून ह्या जग सोडून निघून जातील, याचं आपण चिंतन केलं पाहिजे. म्हणून हा मी व्हिडिओ बनवला. परवापासून विचार करत होतो की बनवावं की नाही, पण माझं अंतर्मन मला सांगत होतं की बनवलं पाहिजे, कुणीतरी बोललं पाहिजे. तर अशा या मदमस्त बनलेल्या संस्था चालकांना लगाम घालण्यासाठी शासनानं काही पावलं उचलावीत असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं? हा व्हिडिओ बघाल तेव्हा खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपल्या ज्या चांगल्या कमेंट आहेत त्यावरच उद्या एखादा व्हिडिओ बनवण्याचा शब्द देतो, थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.